नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचं एक कॉटनचा फॅब्रिक घेतलेला आहे. हा नवीनच कपडा आहे आणि याच्यापासून आपण 3 पॉकेटवाली बॅग डिझाईन बघणार आहोत. अतिशय सुंदर, सावकाश आणि वेगवेगळ्या प्रकारचे बॅग डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्यातलीच एक ही एक वेगळी डिझाईन आहे, तर नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे. तर गोणीची रुंदी आहे 10 इंच आणि लांबी आहे 19 इंच. तर 19 बाय 10 इंचाचा हा एक आयताकृती पीस गोणीचा कट केलेला आहे. अस्तरसाठी मी इथे एक दुसरा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही फॅब्रिक घेऊ शकता. आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. आणि क्विल्टिंग करताना मी इथे 5 नंबरची शिलाई आहे ती देत असते. चारही साईडने आपण ठिकठिकाणी टाचण्या लावून घेतलेला आहे, म्हणजे आपला कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. ठीक आहे. आणि गोणीचं जे माप असतं ते फायनल मेजरमेंट असतं आणि त्यापेक्षा मेन फॅब्रिक आणि अस्तर मी थोडं थोडं वाढव घेतलेलं असतं. ते अशा पद्धतीने क्विल्टिंग केल्याच्या नंतर आता आपल्याला एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक असेल ना गोणीपेक्षा जास्त ते आपल्याला कट करून घ्यायचं असतं या पद्धतीने. आणि त्यानंतर परत आपल्याला या चारही बाजूने आहे ती स्टिचिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे फिनिशिंग खूप छान येते आपल्या बॅगला. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपली क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर याचं फायनल मेजरमेंट किती राहिलेलं आहे ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा 10 इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे आता क्विल्टिंग करून 18.5 इंच राहिलेली आहे, म्हणजे अर्धा इंच कटिंगमध्ये गेलेली आहे. आता त्यानंतर इथे मी 10 इंचाची झीप घेतलेली आहे, एक या साईडने लावण्यासाठी आणि एक या साईडने. आणि याच्यामध्ये मी अजून रनर नाही वाहवलं, ते आपण नंतर वाहून घेऊ. आणि अशा पद्धतीने बघा आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची. इकडच्या साईडने पण थोडंसं झीप मी वाढव घेतलेलं आहे, कारण की याच्यामध्ये अजून आपलं रनर वावायचं बाकी आहे त्यामुळे. तर चला आता आपण ही झीप पण स्टिच करून घेऊया. तर झीपची राईट साईड मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घेतली, त्यावरती स्टिच केलं. परत या झीपवरती आपल्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. मी डबल दापटीप इथे देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आहे आणि हिच्यावरती पण आपल्याला डबल दापटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे फिनिशिंग चांगली येते. ठीक आहे, झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला रनर पण होऊन घ्यायचं आहे, एक इकडनं याला एक आणि इकडनं एक. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो या दोन्ही झीपमध्ये मी रनर आहे ते वाहून घेतलेले आहे. आता एक्स्ट्राची झीप आहे ती आपण कट करून घेऊया. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपले हे दोन्ही रनर एकाच डायरेक्शननी ओवून घेतलेले आहेत आपण. आता यानंतर आपल्याला इथे अस्तर लावून घ्यायचं आहे या पॉकेटला.
आता अस्तरची लांबी पण तुम्ही बघा अशा पद्धतीने ठेवून बघायचं, जेवढं आपलं हे मेन फॅब्रिक आणि कापड आहे ना तेवढंच थोडं थोडं वाढव झालेलं आपण नंतर ते कट पण करून घेऊ शकतो. आणि जशी झीप ठेवलेली आहे बरोबर जशाच्या तसंच आपण हे स्टिच करून घेत आहोत. तर बघा अगोदर मी दोन्ही लांबीच्या बाजू आहेत त्या स्टिच करून घेतल्या, एक रुंदीची एक नंबर स्टिच केली आणि त्यानंतर राहिलेली सर्वात नंतर रुंदीची एक बाजू ती पण आपण स्टिच करून घेतलेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं जेवढं फॅब्रिक असेल ना अस्तरचं तेवढं आपण कट करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याचा सेंटर काढून घ्यायचा आहे लांबीनुसार. तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं, एक सेंटरला मार्क करायचं, तुम्ही हवं तर कट देऊन घेतलं तरी पण चालेल सेंटरला. आता सेंटरला जिथं मार्किंग केलं तिथं स्टिच केलं आणि त्यानंतर आता आपल्याला इथे सेंटरपासून 1.5 इंच इकडे 1.5 इंच तिकडे मार्किंग करून घ्यायची. इथे अशा पद्धतीने 2 लाईन मी ड्रॉ करून घेतले आणि हे जे दोन्ही पॉकेट आहे ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने, म्हणजे 3 इंचाचा आपला बॉटमचा बेस असणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, परत मी इथे 10 इंचाची झीप घेतलेली आहे, थोडीशी वाढव घेतलेली आहे कारण की याच्यामध्ये आपल्याला अजून रनर वावायचं बाकी आहे त्यामुळे. आता बघा जशी झीप आहे ना ही, याचं डायरेक्शन बघा इकडनं रनर वावलेला आहे तर आपल्याला ही पण झीप आहे ती इकडनं वाढव ठेवायची आहे आणि इकडनं अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. हे मध्ये येणारं रनर आपण काढून टाकू आणि अशा पद्धतीने स्टिच करून घेऊ. तर बघा त्याच झीपवरती ही सरळच झीपचा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. त्यानंतर तर अशा पद्धतीने आपण इकडनं ही झीप आहे ती स्टिच केली. आता हा झीपचा दुसरा पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे आणि जसं इकडनं स्टिच केला तसंच या साईडने पण हा स्टिच करून घ्यायचा आहे. सरळच ठेवलेला आहे बघा मी. तर दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण इकडनं हा झीपचा दुसरा पार्ट आहे तो स्टिच करून घेतला. तर बघा दोन्ही साईडने झीप स्टिच करून झाल्याच्या नंतर बघा इथे असा जोड दिल्यासारखं दिसतो ना, तो आपल्याला कव्हर करून घ्यायचा आहे. तर तिथे आपल्याला एक पट्टी. त्यानंतर बघा मैत्रिणींनो, मी इथे साधारणतः 1 ते 1.5 इंच रुंदीची स्ट्रीप घेतलेली आहे. साधारणतः 1.5 इंच रुंदी आहे आणि लांबी याची 10 इंच आहे, जेवढी याची आहे तेवढी. आणि 2 पट्ट्या लागणार आहे, एक इकडनं आणि एक इकडनं. आणि ही जी स्ट्रीप आहे ती दोन्ही साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून एक जी नाडी म्हणा किंवा बेल्ट सारखा आहे ते आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे जो झिपवाला पार्ट आहे ना तो कवर व्हावा त्यासाठी. ठीक आहे, या पद्धतीने स्टिच केलं. आता त्यानंतर जिथे जोड दिसतोय ना तिथे आपल्याला हे बरोबर कवर करून घ्यायचं आहे आणि दोन्ही कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे ह्या अशा पद्धतीने. दुसऱ्या साईडने पण आपण या पट्टीला डबल टीप आहे ती देऊन घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आता इथे थोडीशी राहिली होती ती पण मी कंप्लीट करून घेतली आणि जशी इकडनं पट्टी जोडली तशीच दुसऱ्या साईडने पण स्टिच करून घेऊया. तर अशा प्रकारे बघा मैत्रिणींनो, दुसऱ्या साईडने पण मी ही जी पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे, म्हणजे झीप आपली कव्हर झालेली आहे. आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण वळून घ्यायचा आहे. आणि तिन्ही जे रनर आहे ना त्यांची ओपनिंग आणि क्लोजचं जे डायरेक्शन आहे ना ते एकाच बाजूने, म्हणजे तिन्हींची डायरेक्शन ओपन होते क्लोज होते असं बघून घ्यायचं तुम्ही रनर वळताना किंवा स्टिच करतानाच. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण हे रनर पण आहे ते मेन फॅब्रिकचं म्हणजे मेन जे पॉकेट आहे त्याचं पण रनर वळून घेतलं, पूर्ण बाहेर काढून घेतलं मी, कारण की मग दुसऱ्या बाजूचा पार्ट आहे तो ओपन राहतो झिपचा त्यामुळे, आणि परत रनर वळून घेतलं. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपल्याला इथे बेल्ट आहे तो अटॅच करून घ्यायचा आहे. तर बेल्ट पण मी दाखवते तुम्हाला.
त्यानंतर मैत्रिणींनो, बेल्टसाठी बघा मी इथे अर्धा इंच रुंदीची गोणी आहे ती कट करून घेतलेली आहे आणि त्याचबरोबर मेन फॅब्रिकची रुंदी घेतलेली आहे मी इथे 3.5 इंच आणि हे आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे हे बेल्ट. आणि बेल्टची लांबी मी तुम्हाला शिवून झाल्यावरती दाखवेल. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, मी हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे. आता बेल्टची लांबी मी तुम्हाला अगोदर मोजून दाखवते. तर बघा, 22.5 इंचाची ही घडी घेतलेली आहे, म्हणजे 22 दुने 44 आणि अर्धा 45 इंच लांबीचा हा बेल्ट आहे तो मी स्टिच करून घेतलेला आहे या पद्धतीने. ठीक आहे, दोन्ही साईडने याला टीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला जी सेंटरची झीप आहे आपली बघा, म्हणजे या दोन कडेकडेची आहे आणि जी सेंटरची झीप आहे ना, बरोबर त्या सेंटरच्या झीपवरतीच आपल्याला हा बेल्ट आहे तो अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. इकडच्या साईडने पण सेम या पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे.
तर बेल्टला मी त्या अगोदर आहे ना टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. आणि जशी टाचणी लावली तसेच आपल्याला हे दोन्ही कडेने बेल्ट आहे ते स्टिच करून घ्यायचे आहेत. आणि लावलेली टाचणी पण मी काढून टाकलेली आहे या पद्धतीने. ठीक आहे, आता त्यानंतर आपल्याला हा जो बेल्ट आहे तो सिक्युअर करून घ्यायचा आहे. आता त्यानंतर बघा, अशा पद्धतीने मी हा फोल्ड करून घेतला बेल्ट आणि एक सेफ्टी पिनच्या मदतीने ना इथे अशा पद्धतीने आपण तो सिक्युअर करून घेऊ, म्हणजे आपला तो स्टिचिंगच्या मध्ये येऊ नये त्यासाठी. आणि त्यानंतर आता आपल्याला ही जी बॅग आहे ती रॉंग साईडला म्हणजे टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि साईडच्या बाजूचा आता आपल्याला इथे माप काढून घ्यायचं आहे. तर साईडच्या पॅटर्नचं माप पण आता तुम्हाला कसं काढायचं ते पण सांगते. आता बघा, हे सेंटरचं माप तर आहेच बॉटमला आणि हे कडेकडेचं पण 1.5-1.5 इंच आहे बॉटमची साईड. आता जी वरची झीप आहे ना सेंटरची, तर तिच्यापासून खाली आपल्याला 1-1 इंचावरती मार्क करायचं आहे दोन्ही साईडला, म्हणजे जे अंतर उरेल ते आपलं 2 इंचाचं होईल. जे टॉपचं अंतर आहे ते बघा साईडचं, त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच वाढव घ्यायचं आणि हे 7.25 इंच भरतं आहे याच्यामध्ये पण आपल्याला 1 इंच वाढव घ्यायचं उंचीचं आणि बॉटमचं 3 भरतं आहे त्यात पण आपण 1 इंच वाढव घेऊ.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो, साईड पॅटर्नसाठी 2 पार्ट मी रेडी करून घेतलेले आहे क्विल्टिंग करून, अस्तर गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. तर आपल्याला हे जे अंतर होतं 2 इंच, त्यामध्ये 3 इंच घेतलं मी. हे 3 इंच होतं बॉटमचं, तर त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा 4 घेतलं आणि हे 7.25 भरत होतं तर त्याच्यामध्ये मी 1 इंच एक्स्ट्रा घेतलं आहे. बघा, हे 7.25 ते 7.5 आहे, तर ह्याची लांबी मी घेतलेली आहे 8.25 इंच, 8.25 ते 8.5 इंच आणि ही रुंदी आहे 4 इंच, 4 बाय 8.25 इंचचे हे 2 पीस रेडी केले आहे. आता एका साईडने आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इकडनं आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे.
म्हणजे जे वरचं माप होतं ना ते आपल्याला 3 इंच घ्यायचं होतं, तर ते आपलं अशा पद्धतीने तिरपी लाईन आपण इथे जेव्हा ड्रॉ करू ना तेव्हा वरचं जे अंतर आहे ते 3 इंच राहील आणि बॉटमच्या साईडने 4 इंच राहील रुंदी.
म्हणून ही आपण मार्किंग करून फोल्ड करून कटिंग केली. आता जशी ह्या पीसची मार्किंग केली ना तशीच आपल्याला दुसऱ्या पार्टची पण करून घ्यायची आहे. यांचे मापं पण मी दाखवले बघा तुम्हाला आत्ता मोजून. वरचं आहे ते 3 इंच भरतं आहे, खालचं बॉटमचं 4 इंच आणि साईडचं 8.25 इंच, म्हणजे 8 आणि वरती 3 लाईन. आता बघा जी 3 इंचाचा बाजूचा पार्ट आहे ना तो बरोबर आपल्याला जिकडनं आपली मेन फॅब्रिकची झीप आहे ना मेन पार्टची, तर त्या 2 इंचा सेंटर आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायचा आणि जिथे सेंटर पॉईंट आणि हा जो साईडचा पार्ट आहे त्याचा सेंटर पॉईंट मॅच करायचा. बॉटमच्या साईडने पण सेंटर मार्क करायचा आणि खालचा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर आपल्याला मॅच करायचा. अगोदर आपल्याला ह्या दोन्ही कडाच आहेत ना, टॉपची, बॉटमची आणि वरची, त्याच स्टिच करायच्या आणि मग दोन्ही कडेकडेने स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. ठीक आहे, तर चला मी हे स्टिच करते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही साईडचे पार्ट होते ना ते मी जोडून घेतलेले आहे. बघा अगोदर आपण ही वरची साईड आणि बॉटमची साईड स्टिच केली आणि नंतर या दोन्ही कडेकडेने आणि हे दोन्ही स्टिच करताना अर्धा अर्धा इंच अंतर सोडायचं आणि मग या कडाच्या बाजू स्टिच करून घ्यायच्या. तर दोन्ही स्टिच करून झाले, यावरती मी परत डबल डबल टिप पण देऊन घेतली. आता यानंतर आपल्याला ही झीप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घेऊया.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज एक छोटंसं लाईक करत चला आणि तुमची कमेंट पण आवर्जून करत चला आणि व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून शहरातून बघता तेही मला कमेंट करून नक्की सांगा.
बघा दोन्ही पॉकेटमध्ये तुम्ही इथे पण अँड्रॉइड मोबाईल ठेवू शकता, भरपूर मोठा स्पेस झालेला आहे. आणि त्याचबरोबर वरती पण आपण जे पॉकेट दिलेले आहेत ना याच्यामध्ये पण तुम्ही मोबाईल ठेवू शकता, इतर तुमचं कोणतंही सामान ठेवू शकता, कारण की कप्पे खूप मोठे मोठे तयार झालेले आहेत. बघा या पद्धतीने. आणि इकडचा पण म्हणजे तिन्ही पॉकेट खूप मोठे मोठे आपले रेडी झालेले आहे. आता याचं शिवून फायनल माप पण सांगते मी तुम्हाला किती रेडी राहिले. तर बघा 9 इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे 8 इंच, 9 बाय 8 इंच आहे. आणि बॉटमचा बेस बघा तर 3 इंचाचा बॉटम आहे आपला आणि साईड पण आपली 2.5 इंचाची आहे. तर खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या स्लिंग बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. याच्यामध्ये आता कुठलंही सामान ठेवलेलं नाही, त्याच्यामुळे तुम्हाला याचा शेप अशा पद्धतीने दिसत असेल. तर कशी वाटली ते पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि बघा मैत्रिणींनो, तुम्ही शोल्डरला कॅरी केल्याच्या नंतर तिचा फायनल लुक कसा दिसणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवलं. आणि इथे पॉकेट पण बघा खूप मोठे मोठे आहेत, याच्यामध्ये मी काहीच सामान ठेवलेलं नाही तरी पण कडकपणा खूप आहे गोणीमुळे. आणि बेल्टची हाईट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता, पण ही पण हाईट आहे ती इनफ आहे, जेवढी आली तेवढी तुम्हाला दिसत आहे व्हिडिओमध्ये. आवडली असेल तर जाता जाता प्लीज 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 लाईक करा.